नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, दुतियंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. वेरमणि सिक्खापदं समादियामि. सब्ब पापस्स करणं कुसलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. सर्व.
जागतिक धम्म प्रचार समिती कृती समिती.
दोन दोनच्या लाईन मध्ये लागायचं आहे. सर्व महिलांनी दोन दोनच्या लाईन मध्ये लागायचं आहे.
भगवान बुद्धांच्या अस्थी आलेल्या आहे. काय सांगितलं आपण जागतिक बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन कसं
दोन दोनची लाईन चालत आहे.
आलेल्या अस्थीच्या दर्शनासाठी संपूर्ण विदर्भातून या ठिकाणी लोक आलेले आहेत. अमरावती शहरात.
आज या ठिकाणी अमरावतीमध्ये तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांची यांच्या मूळ अस्थी ज्या श्रीलंकेवरून आलेल्या आहे त्या मूळ अस्थीचं दर्शन घेण्याचा जो लाभ आहे तो या ठिकाणी जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातील बुद्ध उपासकांनी घ्यावा ही मी नम्र विनंती करतो. तसेच या ठिकाणी दोन दिवसाचे धम्म परिषद, जागतिक धम्म परिषद होत आहे. त्या धम्म परिषदेमध्ये जगाच्या वेगवेगळ्या भागातून आलेले जे जे भंते आहे तर त्या त्यांचा पण आपण या ठिकाणी मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आज श्रीलंकेवरून भगवान तथागत गौतम बुद्ध यांच्या मूळ अस्थी अमरावती शहरामध्ये दाखल झालेल्या आहे आणि त्याचे स्वरूप बघून आज अमरावती शहरामध्ये पूर्ण बुद्ध नगरी झालेली आहे, बुद्धमय वातावरण झालेलं आहे. आणि आज त्यांच्या मूळ अस्थी अभिवादन यात्रा म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधून आम्ही आज काढत आहे आणि ही अभिवादन यात्रा राजकमल चौक, जयस्तंभ चौक आणि सायन्सकोर मैदानावर जात आहे.
त्या त्या संदर्भामध्ये ही अ, अभिवादन यात्रा तीन तासामध्ये सायन्सकोर मैदान येथे पोहोच पोहोचून तिथे पूर्ण पहिले पहिले सत्र, दुसरे सत्र हे असे चालू राहणार आणि आज रात्रभरपर्यंत पूर्ण महापवित्र पाठ सुरू राहणार आहे. या अभिवादन यात्रेमध्ये श्रीलंकेचे भंतेजीसुद्धा आहेत आणि अमरावती शहराचे उद्यासुद्धा पूर्ण भंतेजी भिक्षू संघ या अभिवादन यात्रेमध्ये उद्या उपस्थित राहणार, जागतिक धम्म परिषदेमध्ये उपस्थित राहणार आहे. म्हणून माझी सर्व अ, अमरावती जनतेला विनंती आहे की आपण या जागतिक धम्म परिषदेमध्ये उद्या मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि आतासुद्धा या अ, मूळ अस्थीच्या भग श्री भगवान बुद्धाच्या मूळ अस्थीच्या आणलेल्या आहे त्याचा सर्व भावक, सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी व ब- बहुजन समाजाने याचं दर्शन घ्यावं अशी विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
भगवान बुद्ध का अस्थि येत आला आहे श्रीलंकापासून से अमरावतीला. अ, दोन दिवस धम्म परिषद जागृत दिवस का कार्यक्रम आहे. यामुळे अमरावतीला आज अ, श्रीलंकाचं अस्थि आलं आहे, तर आज त्यांना अ, आपला रॅलीमध्ये सहभागी झाला आहे. आपण सगळंजण दो दिन का भगवान बुद्धाच्या अस्थिचे दर्शन करा, शांत चित्तासे आपण दर्शन करो. साधू साधू. अजून.